नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपल्या सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळी पिकाला ही पहिली फवारणी कोणती करायची, त्याचबरोबर लागवडीनंतर किती दिवसांनी करायची याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे केळी लागवड झाल्यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. आणि ही फवारणी करत असताना का करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे त्याचे मूळ सरतात किंवा खोडसड होऊ नये म्हणून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होण्यासाठी आणि त्याची जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, मग त्याच्यामध्ये कोणतं कीटकनाशक वापरायचं, तर तुम्ही क्लोरोसायफर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप वापरू शकता. त्याचबरोबर बुरशीनाशकामध्ये साप पावडर किंवा रिडोमिल गोल्ड तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप वापरायचा आहे. आणि चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही एकोणीस एकोणीस सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर वापरायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही एखादं टॉनिक वापरू शकता, जसे की इसाबियन किंवा ॲम्बिशन तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करत असताना आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करायची आहे की जेणेकरून उन्हाच्या तीव्र प्रकाशपासून त्याचं संरक्षण होईल. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करा. आणि त्याचबरोबर जर पावसाचा आकारमान असेल तर त्या दिवशी फवारणी टाळायची आहे. आणि अतिशय उ उघडं वातावरण असलं पाहिजे, ढगाळ वातावरण नको, अशा अवस्थेमध्ये आपण फवारणी करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.